छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय पत्रकार भवन बांधण्यासाठी शासन जागा उपलब्ध करून देणार: सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट. मराठवाड्याचे विभागीय केंद्र असलेल्या छत्रपती संभाजीनगर येथे ज्या प्रकारे सर्व शासकीय कार्यालये आहेत, त्याच पद्धतीचे एक विभागीय पत्रकार भवन बांधण्यासाठी शासन जागा उपलब्ध करून देईल आणि ते बांधून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असे आश्वासन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या मराठवाडा विभागाच्या वतीने संत एकनाथ रंगमंदिर येथे झालेल्या भव्य दिव्य अशा रौप्य महोत्सवी विभागीय अधिवेशनामध्ये सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी ही महत्त्वपूर्ण घोषणा केली. तर पत्रकारांनी केलेले वार्तांकन वाचकाच्या ज्ञानात नेहमीच भर घालणारे असल्याने भारतीय माध्यम क्षेत्र आणि सक्षम झाले पाहिजे, असे अपेक्षा मंत्री अतुल सावे यांनी व्यक्त केली. तर राज्यकर्ते आणि प्रसारमाध्यम यांचे संबंध जर आंबटगोड असेल तरच खऱ्या अर्थाने लोकशाही टिकून राहील, असे परखड मत पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे यांनी व्यक्त केले आणि पत्रकारांना आधार देण्यासाठीच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना कार्यरत असल्याचे मत पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा प्रदेश संघटक संजय भोकरे यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे रौप्य महोत्सवी विभागीय अधिवेशन छत्रपती संभाजीनगर येथील संत एकनाथ रंगमंदिर उस्मानपुरा येथे रविवारी दिनांक 15 जून 2025 रोजी थाटामाटात संपन्न झाले. या अधिवेशनाच्या पहिल्या सत्रातील परिसंवादाचे उद्घाटन इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांचे शुभहस्ते करण्यात आले. यावेळी माध्यमांचा DNA कोणता या विषयावरील हा परिसंवाद देशपातळीवर गाजावा अशा पद्धतीने सादर झाला. या परिसंवादामध्ये सहभागी झालेले संभाजीनगर येथील ज्येष्ठ पत्रकार मधुकर अण्णा वैद्य, ABP माझाच्या संपादिका सरिता कौशिक, नवी दिल्ली येथील पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोकरे, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, ॲडव्होकेट महेश भोसले, माजी प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे या विचारवंतांना बोलतं करणाऱ्या परिसंवादाच्या संवादिका अश्विनी सातव डोके यांनी परिसंवादातून विचारांचे मंथन रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारे व्यक्त केले. या बहारदार ऐतिहासिक रौप्य महोत्सवी विभागीय अधिवेशनाला सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री नामदार अतुल सावे, आमदार संजय किनीकर, आमदार प्रदीप जसवाल, महापौर नंदकुमार घोडले, संभाजीनगरचे मनपाचे आयुक्त जी श्रीकांत, परमपूज्य 1008 मंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज, महाराष्ट्र लघुउद्योग विकास महामंडळाचे अध्यक्ष नामदार जयदीप कावडे, ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे संस्थापक संजय भोकरे, एबीपी माझाच्या संपादक सरिता कौशिक, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, पत्रकार संघाचे माजी प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रदेश समन्वयक नितीन शिंदे, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी, प्रदेश कार्याध्यक्ष निलेश सोमानी, प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे, संभाजीनगरचे ज्येष्ठ पत्रकार मधुकर अण्णा वैद्य, मराठवाडा विभागीय अध्यक्ष अनिल सावंत, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर छबुराव टाके, दिव्य लोकप्रभाचे संपादक ज्येष्ठ पत्रकार संतोष मानुरकर, मूर्ती ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे, संपादक शेख मुजीबा आदींची प्रमुख उपस्थिती होती. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.